नमस्कार. तर आज म्हण घेऊया आकांडतांडव करणे. अर्थ अगदी सोपा आहे. तांडव म्हणजे काय? थयथयाट. आपलं म्हणणं कोणी ऐकून घेतलं नाही किंवा स्वभावानुसार अतिशय आरडाओरडा करणे, गोंधळ माजवणे, जोरजोरात ओरडणे किंवा बोंबा मारणे. आता उदाहरण सांगते म्हणजे नीट समजेल. तो मुलगा तो लहानपणापासूनच अतिशय हट्टी आणि हेकेखोर. मोठा झाल्यावरती पण तो काही संयमी किंवा समजूतदार झाला नाही. आता परवाचीच गोष्ट. गावाला जाण्यासाठी तो एका बसमध्ये बसला. बस सुरू व्हायला ठराविक वेळेपेक्षा थोडासा उशीर झाला. ह्यांनी लगेच आकांडतांडव सुरू केलं. किंवा ती मुलगी आहे ना, ती अतिशय हुशार, सगळ्या विषयात पैकीच्या पैकी मार्क. परंतु ह्यावेळी काय झालं, एका विषयात तिला जरा थोडे कमी मार्क मिळाले. मग काय, शिक्षकांपाशी जाऊन तिनं अगदी आकांडतांडव केलं. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.